जय जय रघुवीर समर्थ. श्रीमत् दासबोध दशक नववा गुणरूप नाम समास आठवा देहांत निरूपण नाम. श्रीराम समर्थ. ज्ञाता सुटला ज्ञानमते, परंतु जन्म कैसा बद्धाते, बद्धाचे काय जन्मते अंतकाळी. बद्ध प्राणी मरून गेले, ते ते काहीच नाही उरले, जाणीवेचे विस्मरण झाले मरणापूर्वी. ऐसी घेतली आशंका, याचे उत्तर ऐका, आता दुःखित होऊ नका मने वक्ता. पंचप्राण स्थळे सोडती, प्राणरूप वासनावृत्ती, वासना मिश्रित प्राणजाती देह सोडूनिया. वायोसरिसा वासना गेली, ते वायुरूपची राहिली, पुन्हा जन्म घेऊन आली हेतू परत्वे. कित्येक प्राणी निशेष मरती, पुन्हा मागुते जीव येती, ढकलून दिले तेने दुखवती हस्तपादादिक. सर्पदृष्टी झाली यावरी, ती दिवसा उठवी धन्वंतरी, तेव्हा ते माघारी वासना येते की. कित्येक सेवे होऊन पडती, कित्येक तयास उठविती, यमलोकाहून आणती माघारे प्राणी. कित्येक पूर्वी श्रापिले, ते शापे देह पाविले, उश्रापकाळी पुन्हा आले पूर्वदेही. कित्येक बहु जन्म घेतिले, कित्येक परकाया प्रवेशले, ऐसे आले आणि गेले बहुत लोक. फुंकल्यासारखा वायू गेला, तेथे वायुसूत निर्माण झाला, म्हणून वायुरूप वासनेला जन्म आहे. मनाच्या वृत्ती नाना, त्यात जन्म घेते ते वासना. वासना पाहता दिसेना परंतु आहे. वासना म्हणजे जाणीव हेत, जाणीव मुळीचा मूळतंत, मूळ माहेत आहे मिश्रित कारणारूपे. कारणरूप आहे ब्रह्मांडी, कार्यरूपे वर्ते पिंडी, अनुमानता तातडी अनुमानेना, परंतु आहे सूक्ष्मरूप, जैसे वायूचे स्वरूप, सकळ देव वायुरूप, आणि भूतसृष्टी. वायूमध्ये विकार नाना, वायू तरी पाहता दिसेना, तैसी जाणीव वासना अतिसूक्ष्म. त्रिगुण आणि पंचभूते हे वायूमध्ये मिश्रिते, अनुमाने म्हणून त्याते मिथ्या म्हणू नये. सहज वायू चाले तरी सुगंध दुर्गंध कळू आले, उष्ण शीतळ तप्त निवाले प्रत्यक्ष प्राणी. वायोचनी मेघ ओळती, वायोचनी नक्षत्र चालती, सकळ सृष्टीची वर्ता गती सकळ तो वायू. वायुरूपे देवता भूते अंगी भरली अकस्माते, विध केलिया प्रेते सावध होती. राहणे ब्राह्मण संबंध जाती, राहणे ठेवणे सापडती, नाना गुंतले उगवती प्रत्यक्ष राहणे. वारे निराळे न बोले, देहामध्ये भरून डोले, आळी घेऊन जन्मा आले कित्येक प्राणी. ऐसा वायूचा विकार एवंचे कळेना विस्तार, सकळ काही चराचर वायूमुळे. वायो स्तब्धरूपे सृष्टी धरता, वायो चंचल रूपे सृष्टी करता, न कळे तरी विचारी प्रवर्ता म्हणजे कळे. मुळापासून शेवटवरी वायूची सकळ काही करी, वायू वेगळे कर्तृत्व चतुरी मज निरोपावे. जाणीव रूप मूळ माया, जाणीव जाती आपुल्या ठाया, गुप्त प्रगट होऊनिया विश्वी वर्ते. कोठे गुप्त कोठे प्रगटे, जैसे जीवन उफाळे आटे, पुढे मागुता ओघलोटे भूमंडळी. तैसाच वायूमध्ये जाणीव प्रकार, उमटे आटे निरंतर, कोठे विकारे कोठे समीर उगाच वाजे. वारी अंगावरून जाती, तेने हातपाय वाळती, वारा वाजता करपती आली पिके. नाना रोगाची नाना वारी, पीडा करती पृथ्वीवरी, वीज कडाडी अंबरी वायूमुळे. वायुकरिता रागोद्धार, कळे ओळखीचा निर्धार, दीप लागे मेघ पडे हा चमत्कार रागोद्धारी. वायू फुंकिता भुली पडती, वायू फुंकिता खांडके करपती, वायुकरिता चालती नाना मंत्र, मंत्रे देव प्रगटती, मंत्रे भूते अखरती, बाजीगिरी ओडंबरी करती मंत्र सामर्थ्ये. राक्षसाची मावर्चना, ते हे देवादिका कळेना, विचित्र सामर्थ्ये नाना स्तंभन मोहानदिके. धडची पिसे करावे, पिसेच उमजवावे, नाना विकार सांगावे किती म्हणोनी. मंत्री संग्राम देवाचा, मंत्री स्वाभिमान ऋषीचा, महिमा मंत्र सामर्थ्याचा कोण जाणे. मंत्री पक्षी आटोपती, मुशके स्वापदे बांधती, मंत्री महासर्प खेळती आणि धनलाभ.
आता असो हा प्रश्न झाला. बद्धाचा जन्म प्रत्यया आला. मागील प्रश्न फिटला श्रोतियांचा. इति श्री दासबोधे गुरु शिष्य संवादे देहांत निरूपण नाम समास आठवा. जय जय रघुवीर समर्थ.